नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वसामान्य माणसाला रोजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनात अनेक प्रश्न, संकटांना सतत सामोरे जावे लागते. आपल्या मनाप्रमाणे गोष्टी घडत नाहीत. अनेक अडचणी येतात, अपयश येते, नोकरी जाते, नोकरीत निलंबित होणे, नोकरीत खोटा आळ येणे इत्यादी गोष्टी घडत असतात. चांगली नोकरी मिळत नाही. या सगळ्यासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे दर पौर्णिमेस सत्यनारायण व्रत करणे. प्रत्येक पौर्णिमेस सत्यनारायण करण्याचा संकल्प सोडून पूजा करावी. एकूण 13 पौर्णिमांना ही सत्यनारायण पूजा करावयाची. त्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करावा. पूजा स्वतःच पोथीवरून करावी. पूजेसाठी ब्राह्मण बोलावणे, मेहून जेवण घालणे, केळीचे खुंट या गोष्टींची गरज नाही. ज्या दिवशी सत्यनारायण पूजेचा संकल्प नेम केला असेल त्या दिवशी प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी अथवा इष्टवेळी सत्यनारायणच्या पूजेस बसावे. आपल्यासमोर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. घरच्या देवास व वडील मंडळीस नमस्कार करावा व पूजेस सुरुवात करावी. चौरंगावर सर्वात प्रथम नवीन वस्त्रे अंथरून त्यावर धान्य घालावे. चौरंगावर आपल्या उजव्या बाजूस मूठभर तांदूळ घालून त्यावर गणपतीची मूर्ती ठेवावी. जर गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवावी. मधल्या तांदळावर कलश ठेवावा. कलशामध्ये पाणी, गंध, फुले, पैसे, सुपारी, दुर्वा, अक्षता घालाव्यात व विड्याची पाने घालावीत. तांब्यावर तामण ठेवावे. तामणात तांदूळ घ्यावेत. तामणांच्या 8 दिशांना 8 सुपाऱ्या लोकपाळाच्या मांडाव्या व त्याचप्रमाणे नवग्रहाच्या सुपाऱ्या मांडाव्यात. तांदूळ व सुपाऱ्या प्रत्येक पूजेत त्याच वापरल्या तरी चालतील. समई प्रज्वलित करावी. निरंजन व उदबत्ती लावावी. गणपतीची पूजा करावी. नवग्रहांच्या सुपाऱ्या मांडून त्यांची पूजा करावी. दिव्याची पूजा करावी. मुख्य देवता सत्यनारायण, मग ते विष्णुमूर्ती, शाळीग्राम, रंगनाथ, कृष्ण, विठोबा, बालाजी इत्यादीपैकी कोणतेही असो, पूजेस घ्यावी. न मिळाल्यास श्रीफळाची स्थापना करावी. सत्यनारायण पूजावा. हात जोडून सत्यनारायणचे ध्यान करावे. विष्णू सहस्रनाम म्हणावा व तुळशीपत्र व्हावे. पूजा करून झाल्यावर सत्यनारायणची कथा वाचावी. सत्यनारायणची कथा एकाग्र मनाने व श्रद्धेने श्रवण करावी. कथा संपल्यानंतर महानैवेद्य दाखवावा, आरती करावी. पूर्ण पूजेचा विधी श्री सत्यनारायण पूजा कथा या ग्रंथात दिलेला आहे.
4-5 पौर्णिमेतच गुण दिसून येतो. तथापि 13 पौर्णिमेचा संकल्प करावा. त्यानंतर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केला तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.